शिवसेना विभाग प्रमुख मनोहर पाटील यांच्या निवासस्थानी पिठोरी अमावस्या उत्साहात साजरी. दिग्गज मान्यवरांनी घेतले मनोभावे दर्शन. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शिवसेना विभाग प्रमुख मनोहर पाटील यांच्या मौजे काटई येथील मुक्तानंद निवास येथे पिठोरी अमावस्या साजरी करण्यात आली. यावेळी मनोहर पाटलांच्या अर्धांगिनी जयश्री पाटील तसेच सहकुटुंब सहपरिवारांनी पिठोरी मातेचे मनोभावे पूजन केले. यावेळी दर्शन घेण्याकरिता आलेल्या यजमानांचे मन प्रसन्न, भक्तगणांना सिद्धी प्राप्त होण्याकरिता मानपाडा येथील महिला मंडळांच्या सुश्राव्य वाणीतून अप्रतिम असे सूर ताल लयांनी भजनाचे सादरीकरण केले गेले. आलेल्या यजमान श्रोतेगणांची मने जिंकली. प्रसिद्ध निवेदक शरदराव पाटील निलजेकर यांनी सुद्धा आपल्या अंतर्गत मनातील सुप्त गुणांना वाव देत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी दर्शन घेण्यासाठी स्थायी समितीचे माजी सभापती जनार्दन म्हात्रे, शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेविका रत्नप्रभा म्हात्रे, गुलाबताई म्हात्रे, कल्याण ग्रामीण आमदार राजू पाटील यांच्या सौभाग्यवती योगिताताई पाटील, उद्योजक सदाशिव म्हात्रे, प्रसिद्ध निवेदक शरदराव पाटील, जादूगार राम पाटील, युवा सेना अधिकारी राहुल पाटील, प्रसिद्ध उद्योजक हरीश भोईर, विश्वनाथ रसाळ, जितू शेलार, राज म्हात्रे, विश्वनाथ बुवा चौधरी, माजी उपसरपंच फुलचंद शेठ पाटील, काशीनाथ पाटील, सुनील भोईर, नमिता पाटील, संदीप म्हात्रे, दिनेश पाटील, अनंत पाटील, वासुदेव तरे, हर्षित म्हात्रे. दर्शनासाठी आलेले भाविक भक्तगण तथा पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते तथा आप्तेष्ट मित्रमंडळींचे मुक्तानंद निवास येथे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रकांत दादा पाटील, काटई ग्रामपंचायतचे माजी सदस्य नरेशदादा पाटील व शिवसेना विभाग प्रमुख मनोहर पाटील यांनी सर्व मान्यवरांचे मोस्ट welcome करीत आभार व्यक्त केले. डोंबिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.